पुढच्या महत्त्वाच्या रिपोर्टकडे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालंय आणि त्यामुळे एक व्यक्ती एक पद या नियमाप्रमाणे भाजप प्रदेशाध्यक्षपदी कुणाला संधी मिळणार याची चर्चा रंगली आहे. त्याच पार्श्वभूमीवर डोंबिवलीचे आमदार ravindra chavan यांच्या गळ्यामध्ये भाजप प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार असल्याचं बोललं जात आहे. पाहुयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. ravindra chavan राजकारणातील शांत संयमी व्यक्तिमत्व, पक्षासाठी झोकून काम करणारे नेते आणि देवेंद्र फडणवीसांचे राईट हँड. आता याच ravindra chavan यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती जवळपास निश्चित झाली आहे. 12 जानेवारीला शिर्डीमधील भाजपच्या अधिवेशनात ravindra chavanांच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रदेशाध्यक्षपदी ravindra chavanांचं नाव आघाडीवर का? देवेंद्र फडणवीसांचे राईट हँड. लोकसभेसह विधानसभेत ठाणे आणि कोकणामध्ये भाजपच्या यशात महत्त्वाची भूमिका. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर लोकसभेची जागा निवडून आणण्यात मोठा वाटा. ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोकणात विधानसभा निवडणुकीमध्ये सुरुंग. पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीला धक्का देत भाजपचे 2 आमदार निवडून आणले. चव्हाणांच्या नियुक्तीमुळे ठाणे कोकणामध्ये शिंदेच्या शिवसेनेलाही शह. भाजपामधील नवं मराठा नेतृत्व. सध्या भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची महसूल मंत्रीपदी वर्णी लागली आहे. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम असल्यानं प्रदेशाध्यक्षपदी कुणाला संधी मिळणार याची चर्चा आहे. यामध्ये मंत्रिपदाची संधी मिळू न शकलेले सुधीर मुनगंटीवार, ravindra chavan, डॉक्टर संजय कुटे यांची नावं प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. त्यामध्ये ravindra chavan यांचं नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी सर्वाधिक चर्चेत आहे.
2029ला महाराष्ट्रात शतप्रतिशत भाजप असा नारा खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दिलाय आणि हेच शतप्रतिशत भाजप करायचं असेल तर ravindra chavan यांच्यासारखा आक्रमक आणि संयमी नेता भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी असणं आवश्यक असल्याचं केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे आणि याचमुळे भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी ravindra chavan यांची वर्णी लागणार हे आता जवळपास निश्चित झालंय.
ravindra chavanांची राजकीय कारकीर्द. 2007 मध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. 2007 मध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेच्या स्थायी समितीचं सभापती पद भूषवलं. 2009, 2014, 2019 आणि 2024 मध्ये सलग 4 वेळा डोंबिवलीमधून आमदार. 2014च्या शिवसेना भाजपा युती सरकारमध्ये राज्यमंत्री. 2022 मध्ये शिंदे भाजपा सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद भूषवलं. पालघर आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणूनही कारभार सांभाळला. ravindra chavan हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. पक्षासाठी आवश्यक असलेल्या अशा मोहिमा यशस्वी करण्यात त्यांचा हातखंड असल्याचंही बोललं जात आहे. डोंबिवलीतून सलग चौथ्यांदा विजयी झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना संधी मिळालेली नाही आणि त्यामुळे प्रदेशाध्यक्षपद मराठा समाजाला द्यायचं ठरलं तर ravindra chavan यांच्या नावाला पसंती दिली जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news.